नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, VMN study ग्रुपमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण आता 2025साठी या महिन्यामध्ये एक नवीन उपक्रम सुरू करणार आहोत. या उपक्रमानुसार दर आठवड्याला शुक्रवारी तुमच्या जानेवारी, फेब्रुवारी असे प्रत्येक महिन्याचे काय असणार आहे, चाचण्या होणार आहेत किंवा टेस्ट होणार आहेत. ह्या टेस्ट अंतर्गत तुम्हाला 12 सप्टेंबरला पहिली टेस्ट असणार आहे. त्या टेस्टमध्ये तुम्हाला जानेवारी महिना आणि असं करत 1, 2, 3 असे करत 6 टेस्ट होणार आहेत. आणि शेवटची जी टेस्ट असणार आहे ती 17 ऑक्टोबरला कधी असणार आहे, 17 ऑक्टोबरला जून महिन्याची टेस्ट असणार आहे. म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून असे 6 टेस्ट तुमचे दर शुक्रवारी होणार आहेत. या टेस्टनुसार तुम्हाला 100 प्रश्न देण्यात येतील. म्हणजे जानेवारीचे जे 30 दिवस आहेत त्या जानेवारीच्या 30 दिवसामधील 100 चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते प्रश्न विचारले जातील आणि त्याची वेळ असणार आहे 10:30 ते 11:20. म्हणजे 100 प्रश्न तुम्हाला फक्त 50 मिनिटांमध्ये काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. याचा फायदा असा होणार आहे की तुम्ही दर शुक्रवारी तुम्ही 6 टेस्ट दिला तर जूनपर्यंतची तुमची तयारी होऊन जाईल. आणि यानंतर परत आपण 3 टेस्ट घेणार आहे आणि त्या 3 टेस्टमध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे 3 महिन्याच्या चालू घडामोडी आपण काय करणार आहे, संपूर्ण करून घेणार आहे. या उपक्रमाअंतर्गत आपण काय करणार आहे, तर हे जे 6 टेस्ट घेणार आहे दर शुक्रवारी, जी 12 सप्टेंबरला पहिली टेस्ट असणार आहे, या उपक्रमाअंतर्गत ज्यावेळी जानेवारीची टेस्ट होणार आहे तुमचे 100 प्रश्न सोडून होणार आहेत, त्याचं एक्सप्लेनेशन किंवा स्पष्टीकरण जे म्हणतो आपण यूट्यूब चॅनलवर काय करणार आहे, शेअर करणार आहे. या स्पष्टीकरणामध्ये 2 भाग असणार आहेत. एक, चालू घडामोडी तर 100 तुमचे बिट्स कव्हर होऊन जातील, मग तुमच्या गट कसाठी जास्त उपयोगी ठरतील, तुमच्या सरळ सेवेसाठी उपयोगी ठरतील. तसंच येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल. आणि हे जे एक्सप्लेनेशन असणार आहे, स्पष्टीकरण असणार आहे, स्पष्टीकरणामध्ये तुमचं पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न कोणते असणार आहेत ते सुद्धा महत्त्वाचे प्रश्न यामध्ये सांगण्यात येतील. म्हणजे तुमचे 600 बिट्स यात कव्हर होतील आणि पुढच्या उपक्रमामध्ये जे आपण 3 टेस्ट घेणार आहे त्याच्यामध्ये 300, असं साधारणपणे 1000 प्रश्नांचा आपण काय केलेलं आहे, टार्गेट जे आहे ते टार्गेट केलेलं आहे. ह्या पहिल्या 6 टेस्टसाठी फी जी असणार आहे ती फी किती असणार आहे, 99 रुपये असणार आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी हिरिरीने याचा सहभाग घेऊन या उपक्रमाचा काय फायदा करून घ्यावं असं आपल्या VMN study group करून आपण सर्व विद्यार्थ्यांना काय करतो, आवाहन करतो. धन्यवाद.